गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
जळगाव जिल्ह्यातील अमळनेर शहरातून एक क्रांतिकारक बातमी समोर येत आहे. ब्रेकिंग न्यूज. सुरू झाले नवीन क्रांतिपर्व, सामील झाले अमळनेरकर सर्व. दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, घटनेचे शिल्पकार, संविधानाचे जनक तथा भारत देशाच्या जडणघडणीचे जननायक यांना अभिवादन केल्यानंतर डोळ्यासमोरून स्वातंत्र्य लढ्याच्या आंदोलनातील अनेक स्वातंत्र्य सैनिकांचा संघर्ष डोळ्यापुढून पुढे जात होता. त्यातही मोलाचे योगदान म्हणजे खानदेशातील अनेक स्वातंत्र्य सेनानी. या स्वातंत्र्य सेनांच्या अग्रभागी असलेल्या लीलाताई उत्तमराव पाटील यांना मानवंदना म्हणून अंमळनेर नगरपालिकेनं ढेकू रोड परिसरात अत्यंत सुंदर असे लीलाताई उत्तमराव पाटील स्मारकाची निर्मिती केली. या स्मारकाच्या निर्मितीच्या काळातच अनेकांना खरोखर आनंद झाला होता. त्या स्मारकाच्या ठिकाणी लीलाताईंच्या स्वातंत्र्य लढ्यातील अनेक आठवणींना भित्तिचित्रकांना उठाव करण्यात आला. लीलाताई व उत्तमराव पाटील यांच्या सैनिकी वेशातील अर्धपुतळ्यानं खरोखर स्मारकाला जिवंतपणा आणला. मात्र मागील अनेक महिन्यांपासून या स्मारकाला कधी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अथवा पालकमंत्र्यांच्या उपस्थितीच्या निमित्तानं लोकार्पण काही होईना. अनेक पत्रकारांनी या विषयाला देखील वाचा फोडली, परंतु श्रेयवादामुळे लोकार्पणाचा सोहळा लांबत चालला होता आणि लीलाताई तसेच उत्तमराव पाटील यांचे गुरु साने गुरुजी यांच्यावर नितांत प्रेम करणाऱ्या धडपडणाऱ्या मुलांना ही गोष्ट काही सहन होईना. म्हणून अशाच एका धडपडणाऱ्या साने गुरुजी विचाराच्या पुरोगामी कार्यकर्त्यांना अर्थात संदीप घोरपडे यांनी मनोमन निश्चय केला की स्वातंत्र्यासाठी संघर्ष करणाऱ्या स्वातंत्र्य सेनांच्या स्मारकाला वाम मार्गाने निवडून आलेले लोकसेवक अजिबात पात्र ठरत नाहीत. उद्घाटनासाठी जे पुरोगामी विचारांवर जगतात, साने गुरुजींचा वैचारिक वारसा पुढे नेटाने चालवतात, अशाच कार्यकर्त्यांनी अर्थात बहुजन समाजातील सामान्य नागरिकांनी एकत्र यावे व या स्मारकाचे लोकार्पण करावे असे ठरविले. त्याचप्रमाणे अनेकांना आमंत्रित करून ज्याप्रमाणे इतिहासाच्या पानावर बहुजन समाजाच्या नेत्यांना स्थान मिळाले नाही तो भूतकाळ आम्हाला माहीत आहे. मात्र आज वर्तमान काळात देखील लीलाताईंचे उत्तमराव नानांचे कार्य समाजातील तळागाळापर्यंत पोहोचू दिले जात नाही. म्हणून स्मारकावर लावलेल्या कुलपावर हातोड्याचा घणाघात केला. ज्यांच्या अंगावर राजवस्त्र हवी होती त्यांना अत्यंत गलिच्छ अशा गोणपाटानं गुंडाळून ठेवलेले होते व त्यांचे तोंड पाटाला फाडून दोनही अर्धपुतळ्यांनी आज मोकळा श्वास घेतला आणि सर्वांच्या साक्षीने नगरपालिकेचे कर भरणारे नागरिक स्वतःहून स्मारकाच्या लोकार्पण सोहळ्याला हजर झाले व जनतेसाठी स्मारक खुले केले. यावेळी संदीप घोरपडे यांनी सांगितले की इंग्रजांविरोधात लढताना आम्ही इंग्रजांचे गुलाम नाहीत, स्वतंत्र आहोत. आमच्या देशात आमचे सरकार आहे, त्या सरकारला प्रतिसरकार नाव दिले, त्या सरकारात चुकीचे वागणाऱ्याला शिक्षा दिली जाईल.
त्याला पत्री सरकार या नावानं देखील ओळख मिळाले. याच नाना पाटलांच्या नेतृत्वात खानदेशातील चिमठाणा खजिना लुटीमध्ये खानदेशातील अनेक लोक सामील झाले होते. साने गुरुजींच्या आदेशाने एकोणीसशे बेचाळीसच्या लढ्यात आमच्या लीलाताईंनी रेल्वे स्टेशन, पोस्ट ऑफिस, न्यायालय व कचेरी भस्मसात करून दोन चिमट्या राख इंग्रज सरकारच्या हाताला लागू दिली. त्या दिवशी इंग्रज सरकारच्या सैनिकाच्या हातातील बंदुकीलाही न घाबरता लीलाताईंनी तब्बल पाच हजार लोकांचा मोर्चा काढून भीमपराक्रम केला. मात्र कुठेही इतिहासात याची नोंद दिसत नाही याची खंत आम्हाला होती. आणि त्याकरिता म्हणून दिनांक सव्वीस एप्रिल रोजी अंमळनेर येथून डांगरी गावापर्यंत पदयात्रा काढून लीलाताईंच्या कार्याचा जागर करणार आहोत. त्या अनुषंगानं स्मारकाला लोकार्पण करणे आम्हाला क्रमप्राप्त वाटले म्हणून आम्ही हे कार्य केलेले आहे. यावेळी अंमळनेर तालुका काँग्रेसचे तालुकाध्यक्ष विके सूर्यवंशी, सेवादलाचे भागवत गुरुजी, शरद पाटील, अशोक बाविस्कर आणि नागरिक उपस्थित होते.
भारत सरकार किंवा राज्य सरकारमध्ये असलेले सगळे मंत्री भ्रष्ट आहेत. त्या भ्रष्ट माणसांच्या हातून आमच्या लीलाताईंचं किंवा उत्तमराव पाटलांच्या अर्धपुतळ्याचं अनावरण होईल हे आम्हाला काही मान्य नाही. आणि म्हणून आम्ही ठरवलं या भ्रष्ट नेत्यांच्या हस्ते याचं लोकार्पण होणार नाही. ते लोकार्पण आम्ही सर्वसामान्य कार्यकर्ते करू. आम्ही सर्वसामान्य जे स्वातंत्र्यासाठी लढलेले बहुजन समाजातले नेते त्यांचे अनुयायी आम्ही आहोत. आम्ही साने गुरुजींचे अनुयायी आहोत. आम्ही आमच्या हाताने हे लोकार्पण करू, कोणाची वाट पाहणार नाही. मी आता या क्षणाला या बंदिस्त केलेल्या सरकारने बंदिस्त केलेल्या स्वातंत्र्य सैनिकांना मुक्त करण्यासाठी, मोकळा श्वास देण्यासाठी, अहो ज्यांच्या अंगावर राजवस्त्र पाहिजे होते त्यांच्या अंगावर गोंडपाट टाकून ठेवलं, ते गोंडपाट आम्हाला मान्य नाही. या विचारांची प्रेरणा गावागावातल्या तरुणांना, गावागावातल्या नागरिकांना, नव्या पिढीला व्हायला पाहिजे. हे सगळं कुलूप बंद करून ठेवलं. मला वाटतं याच्यावर आपल्याला प्रहार करावा लागेल. आणि म्हणून पहिला प्रहार कुलपावर, दुसरा प्रहार त्यांच्या आजूबाजूला गुंडाळलेल्या गोंट्यावर, आणि तो सर्व आम्ही जनतेपर्यंत आमचे लीलाताई, आमचे उत्तमराव पाठवण्यासाठी करणार आहोत. मी आता या क्षणाला तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने या कुलपावर घाव घालतो. घालू का? बिलकुल. चला रे.
हा नाना कुठे आहेत आता? मग या. हा, मग तिथून आम्ही तुम्हाला बोलवू, उशीर केला, तुम्ही या लवकर ललिताताईंच्या अंगणामध्ये.
चला. लीलाताई अमर रहे, लीलाताई अमर रहे, उत्तमराव पाटील अमर रहे, लीलाताई अमर रहे, उत्तमराव पाटील अमर रहे. आता ज्यांच्या अंगावर राजवस्त्र पाहिजे होते त्यांच्या अंगावर गोंडपाट आहे. मला वाटतं या गोंडपाटाला आता आपण बाजूला करायला पाहिजे. मी तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने हे गोंडपाट बाजूला करणार. गोंडपाट आहे, सुरी देणार आहे.
बाजूला जा.
हा, फाडा सगळ्यांनी. करा, करा. टाळ्या वाजवा. चला उघडा.
जेव्हा सांगेन तेव्हा स्टार्ट करा.
आम्ही बहुजन समाजातली माणसं या भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी बहुजनांनी आपलं देहाचं बलिदान दिलं, आपल्या संसारावर निखारा ठेवला. आमच्या लीलाताईंचं आणि उत्तमराव नानांचं संपूर्ण कुटुंब जेलमध्ये होतं, पण त्यांनी स्वातंत्र्य लढ्यातून माघार घेतली नाही. अशा या स्वातंत्र्य सैनिकांचा इतिहासामध्ये कुठेही उल्लेख नाही. स्वतः उत्तमराव नानांनी आपल्या पत्री सरकारमधील नागनाथ अण्णा नायकवडी किंवा पत्री सरकारमधील नाना पाटील यांच्या माध्यमातून जे कार्य केलं या क्रांतीपर्व पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे. आणि म्हणून आम्ही सव्वीस तारखेला म्हणजे सव्वीस एप्रिलला आम्ही पदयात्रा काढतो आहोत. अंमळनेर पासून धार मार्गे, मारवड मार्गे डांगरी, आणि डांगरीच्या लोकांना सांगणार आहोत की आपल्या गावातील माणिक मोती की ज्यांची या इतिहासाने दखल घेतली नाही, आपण घेतली पाहिजे. आणि लीलाताईंचा एक तारखेला स्मृती दिवस आहे. आम्ही तिथे पदयात्रेने जाणार, लीलाताईंचं वर्णन करणार आणि इथे आल्यावर जर गोंडपाटामध्ये बांधलेल्या लीलाताई असतील तर मला वाटतं ही खेदाची गोष्ट आहे. आणि म्हणून प्रशासनाने किंवा शासनाने याचं लोकार्पण केलं नाही, म्हणून आम्ही सर्व सामान्य नागरिकांनी लीलाताईंच्या या स्मारकाचं लोकार्पण केलेलं आहे. आणि या लोकार्पणाच्या माध्यमातून आम्ही जनतेपर्यंत लीलाताईंचे, उत्तमरावांचे विचार पोहोचवणार आहोत आणि जनतेला देखील आवाहन करतो की या स्मारकावर लीलाताईंना माल्यार्पण करा, पुष्पवृष्टी करा, दोन हस्तक जोडून नतमस्तक व्हा आणि त्यांचे विचार जनतेपर्यंत पोहोचवा. आता आम्हाला सांगितलं यांनी की मंत्र्याला बोलवा, नाही नाही, यांच्या स्मारकाचं लोकार्पण करण्यासाठी या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पात्र नाहीत, या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री पात्र नाहीत, या महाराष्ट्रातले संपर्क मंत्री, पालकमंत्री पात्र नाहीत. आणि म्हणून आम्ही स्वतःला पात्र समजतो. आम्ही साने गुरुजींचे धडपडणारी मुलं आहोत आणि म्हणून आम्ही या लोकार्पणासाठी आम्ही स्वतःला पात्र समजतो. आम्ही हे लोकार्पण जनतेप्रती खुलं केलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जिंदाबाद.
जिंदाबाद.
सावधान. राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल वंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की जय. भारत माता की जय. भारत माता की जय. साने गुरुजी अमर रहे. साने गुरुजी अमर रहे. लीलाताई अमर रहे. लीलाताई अमर रहे. उत्तमराव पाटील अमर रहे. उत्तमराव पाटील अमर रहे. वंदे मातरम, वंदे मातरम.